खामगाव येथे राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या महासांस्कृतिक महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी राजकीय नेत्यांसह अधिकारी व सामान्य नागरिकांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले. जवळपास साडेतीन कोटी रुपये खर्च होऊन शासनाने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे महासांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन दिनांक बारा तेरा फेब्रुवारी रोजी केले होते. मात्र या कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, बुलढाण्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार प्रतापराव जाधव व जिल्ह्यातील एकाही आमदाराने या महोत्सवाच्या उद्घाटनाला हजेरी लावली नाही. इतकंच काय तर सामान्य नागरिकांनीही या महासांस्कृतिक मेळाव्याकडे पाठ फिरवल्याचे याप्रसंगी दिसून आले. संध्याकाळी पाच वाजता सुरू होणारा कार्यक्रम मोजक्याच प्रेक्षकांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते रात्री साडेआठ वाजता सुरू झालाय. या कार्यक्रमासाठी पाच हजार प्रेक्षकांची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र यातील नव्याण्णव टक्के खुर्च्या या रिकाम्याच होत्या आणि रिकाम्या खुर्च्यांसमोर कार्यक्रम सुरू करण्याची नामुष्की जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यावर ओढवली आहे. MCN news मराठी करिता राजीव वाढे, खामगाव.